इंद्रायणीचं पसायदान. 31 जानेवारी. मूकनायकाचा आवाज. लेखक डॉक्टर संतोष मोतीराम मुळावकर. अभिवाचक किमया संतोष मुळावकर. तो आवाज आतापर्यंत दबलेला, पिचलेला, मूकपणानं आक्रंदत असलेला, वाट्याला आलेलं भुकेचं भीषण दारिद्र्य शिळ्या उष्ट्या खरकट्या भिकेच्या आधारावर सहन करत असलेला, वाट्याला आलेली अवहेलना केविलवाणं होऊन दुरून झेलत असलेला, हे सहन करण्यात, केविलवाणं होण्यात धन्यता मानत असलेला, हे सगळं मागच्या जन्मीचं पाप. शोषित होणं हे पापाचं फळ तर शोषक होणं हे पुण्याचं फळ, ह्या लादलेल्या भ्रामक समजुतीत पूर्णपणे अडकलेला. निदान पुढच्या जन्मी तरी शोषक होता आलं पाहिजे, त्यासाठी या जन्मात मूकपणानं शोषित होऊन मागच्या जन्मीचं पाप फेडलं पाहिजे. सहन केल्यानं पाप फिटतं या भ्रामक दुष्टचक्रात पूर्णपणे फसलेला. अंधश्रद्धेची आराधना केली की पुण्य पदरी पडतं, त्यासाठी अंधश्रद्धेपुढं दुरून झुकलं पाहिजे. अंधश्रद्धेला दुरूनच जोहार केला पाहिजे. अंधश्रद्धेला स्पर्श केला तर अंधश्रद्धेला विटाळ होईल आणि आणखी एक किटाळ भोगायला येईल. आपला कुणाला विटाळ नको, पुन्हा कोणतं किटाळ नको म्हणून विषमतेपुढं फाटका पदर पसरत असलेला. हा फाटका पदरही विषमतेकडूनच याचना करून मागून घेतलेला. दिनवाना केविलवाना होत चाललेला. हा मूकनायकाचा आवाज मूक होत चाललेला. पण आज दिनांक 31 जानेवारी 1920ला हा आवाज बुलंद झालेला, निर्भीड झालेला, निशंक झालेला. विद्युल्लतेच्या कडकडाटानंही भयचकित व्हावं असा हा आवाज, सागराच्या गाजानंही अचंबित व्हावं असं गांभीर्य ह्या आवाजात आलेलं. या आवाजानं निर्लज्ज उन्मत्त श्रीमंती घाबरलेली, विषमता भेदरलेली, जातीयतेची पाळंमुळं खिळखिळी झालेली, शिडी नसलेल्या मनोऱ्याला सुरुंग लागलेला, वर्णव्यवस्थेचं वर्गव्यवस्थेचं स्तोम माजवण्यात झिंगलेले धर्मशास्त्रकार भयभीत झालेले, इतरांची भूक पचवून स्वतःच्या पोटाच्या नगाऱ्याचं आता काय होईल या चिंतेने त्रस्त झालेले. या आवाजानं विघातक धर्मशास्त्राची तरवार बोथट झालेली. दौर्बल्य, दारिद्र्य, अज्ञान ह्यांच्या त्रिवेणी संगमात गोताळे खात असलेल्या बहिष्कृत समाजाला सम्यक जाग आलेली. दास्यत्वाच्या स्थितिप्रिय हीनतेची बहिष्कृत समाजाला चीड आलेली. सामाजिक विषमतेच्या विरुद्ध लढण्यासाठी राजकीय समतेची न्याय्य मागणी या आवाजानं केलेली. या आवाजानं अवघ्या वृत्तपत्रसृष्टीला समाजहिताची सम्यक जाणीव प्रखरतेनं करून दिलेली. समाजाच्या बोटीला छिद्र पाडू पाहणाऱ्या पडत मूर्खांना त्यांच्या पोकळ पांडित्याची जागा दाखवून दिलेली. हा आवाज सगळ्या मूकनायकांचा आवाज ज्वालामुखीसारखा उफाळून वर आलेला.
विज्ञान हा या आवाजाचा आतला आवाज असलेला, हा आवाज बुद्धिप्रामाण्यतेच्या गाभाऱ्यातून आलेला, नवसामाजिकतेच्या नव्या प्रभातीच्या प्रकाशाची साद सगळ्यांना आतड्याच्या आपुलकीनं घालत असलेला, निबिड अंधारातला भेदत कानाकोपऱ्यापर्यंत पोहोचणारा, मूकनायकाला स्वतःच्या अंगातला आणि अंगावरचा अंधार झटकायला लावून उभं करणारा, चालायला लावणारा, समतेच्या निळाईत झेप घ्यायला लावणारा मूकनायकाचा आवाज. अनेक मूकनायकांना बोलकं करणारा मनस्वी आणि तेजस्वी आवाज. महामानव डॉ. बाबासाहेब आंबेडकरांच्या लेखणीतून प्रस्फुटित होणारा मूकनायक ह्या वृत्तपत्राचा आवाज.